मारुती कांबळेचं काय झालं? खरं तर एका मराठी सिनेमातला हा प्रसिद्ध डायलॉग आहे. चित्रपटाचं नावही काय तर सामना. या सिनेमातलं मारुती कांबळे नावाचं काहीसं रहस्यमय गूढ असं पात्र ते संपूर्ण सिनेमाभर गायबच असतं, पण सातत्यानं त्याचा उल्लेख होत असतो सिनेमात. त्या मारुती कांबळेशी साधर्म्य असलेलं एक पात्र म्हणजे व्यंकटेश मरिअप्पा उप्पर. या व्यंकटेश मरिअप्पा उप्परचं काय झालं, त्याचा मनसुख हिरन तर झाला नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित होतील अशी परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे. तेव्हा व्यंकटेश मरिअप्पा उप्पर कोण आहे, सध्या तो कुठे आहे, त्याचा मनसुख हिरन झालाय का, असं मी का बरं म्हणतोय, यावरच आज जरा विस्तारानं बोलणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रांनो नमस्कार. तुम्हाला उबाठा गटाचे विश्वप्रवक्ते, मविआचे को प्रोड्युसर, सामनाचे कार्यकारी संपादक महामहिम sanjay raut आठवतात का? जर sanjay raut आठवत असतील तर तुम्हाला डॉक्टर swapna patkar हे नाव विसरून चालणार नाही, अजिबात विसरून चालणार नाही. कारण याच स्वप्ना पाटकरांनी संजय राजाराम राऊत नावाच्या एका सामान्य माणसाच्या सामान्य बौद्धिक कुवतीनुसार त्याच्या तोंडून प्रसवलेल्या आई बहिणीवरून दिलेल्या शिव्या जगजाहीर केल्या होत्या. राऊतांचा मानसपुत्र आणि त्यांच्या सगळ्याच काळ्या धंद्यांचा हँडलर सुजित पाटकर हा स्वप्ना पाटकरांचा पती. swapna patkar यासुद्धा काही काळ सामनाच्या फुलोरा पुरवणीत कॉलम लिहायच्या, तर रॉयल मराठा एंटरटेनमेंट या प्रोडक्शन कंपनीच्या बाळकडू नावाच्या शिवसेना प्रमुखांवर आधारित सिनेमाच्या त्या निर्मात्या होत्या. संजय राऊतांची ज्या ज्या प्रकरणांमध्ये ईडी सीबीआय चौकशी झाली त्यातून मिळालेला माल मलिदा हा सुजित पाटकर यांनी वळता केलेला होता हे सिद्ध झालं. अलिबागच्या कोर्लई गावातल्या त्या बहुचर्चित बंगल्यांची कहाणी तर आता उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्या बंगल्यांचे मालक कोण होते, कोणाची नावं त्या प्रॉ प्रॉपर्टी कार्डवर होती, तर पहिलं होतं सौ रश्मी उद्धव ठाकरे, त्यानंतर सौ मनीषा रवींद्र वायकर आणि तिसरं होतं सौ स्वप्ना सुजित पाटकर. अशा अनेक बेनामी मालमत्तांवर स्वप्ना पाटकरांचं नाव असल्यानं जेव्हा संजय राऊतांचं स्वप्ना पाटकरांशी बिनसलं तेव्हा सगळ्या मालमत्ता पुन्हा आपल्या किंवा सुजित पाटकरांच्या नावे वळत्या करून द्याव्यात यासाठी sanjay raut स्वप्ना पाटकरांवर दबाव आणू लागले. आणि तो जो अश्लील शिवीगाळीचा धमक्यांचा एपिसोड झाला तो त्यानंतरच. आता नुसत्या धमक्या देऊन swapna patkar बदत नाही म्हटल्यावर त्यांच्या मागे गुंडांचा ससेमिरा लावणं, त्यांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकणं, घराच्या आवारात साप सोडणं, रात्री अपरात्री फोन करून शिवीगाळ करणं, याही पलीकडे एक भीतीदायक चेहऱ्याचा इसम या एकट्या बाईच्या मागावर सातत्याने ठेवणं. जो माणूस स्वप्ना पाटकरांच्या घरासमोरच्या पानटपरीवर फिल्डिंग लावून उभा असे, त्या जेव्हा जेव्हा घराबाहेर पडत तसा तो त्यांच्या मागे मागे पाठलाग करत फिरत असे. हा प्रकार लक्षात आलेल्या स्वप्ना पाटकरांनी एके दिवशी त्या गुंडाला गुंगारा देत फिरवत फिरवत वाकोला पोलीस स्टेशनच्या आवारापर्यंत आणलं आणि आधीच फोनवरून कल्पना दिलेल्या पोलिसांनी मग त्या इसमाला धावत जाऊन पकडलं. याच इसमाचं नाव व्यंकटेश मरिअप्पा उप्पर. मग त्याची चौकशी सुरू झाली. प्रथमदर्शी त्यानं मान्य केलं की त्याला संजय राऊतांनी स्वप्ना पाटकरांच्या मागावर ठेवलेलं होतं, पण जसा गुन्हा दाखल झाला तसा हा पलटला. मग ही केस उभी राहिली. सध्या ही केस सारे पुरावे आणि साक्ष कोर्टासमक्ष मांडण्याच्या स्टेजला आलेली आहे. पण सुरुवातीच्या दोन सुनावणी वगळता नंतर तो पुढच्या सगळ्याच तारखांना गैरहजर होता. तो व्यंकटेश उप्पर, त्याच्याकडे वकील नाही किंवा त्याला ही केस लढवण्यासाठी वकील देता येत नाही असं प्राथमिक कारण दिलं गेलं होतं. पण आता हा खटला तपासांती कुठल्या तरी निष्कर्षाप्रत येऊन ठेपण्याच्या मार्गावर असताना आणि यातला खासदार sanjay raut यांचा थेट सहभाग असण्याचा खुलासा होण्याची दाट शक्यता असताना हा व्यंकटेश मरिअप्पा उप्पर गायब झालेला आहे. त्याला शोधणं अवघड झालेलं आहे. परिणामी हा खटला पुढे चालवणं अशक्य झालेलं आहे. व्यंकटेश उप्परला स्वप्ना पाटकरांच्या मागावर सोडण्यात संजय राऊतांचा हात असण्याची शक्यता तर जगजाहीर आहेच, पण त्यासाठी खुद्द व्यंकटेश उप्पर स्वतः मॅजिस्ट्रेट समोर हजर राहून न्यायालयात येऊन कबुली जबाब देत नाही, किंबहुना तो कबुली जबाब किंवा पोलिसांनी गोळा केलेले पुरावे यांची तर्कसंगती लावण्यासाठी हा व्यंकटेश मरिअप्पा उप्पर समोर हजर राहत नाही आणि मग सवाल जवाब होत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. ते गरजेचं आहे. पण तो आता पोलिसांना सापडतच नाही, याचा अर्थ त्याला गायब केलं गेलं किंवा त्याचा मनसुख हिरन झालाय. मनसुख हिरन झालाय का? प्रश्न प्रश्न निर्माण झालाय. मविआचा खजिनदार मास्टर ब्लास्टर सचिन वाझेला अंबानीला घाबरवायचं होतं तेव्हा त्यांना ते जे कांड केलं, त्या अँटिलिया स्फोटक प्रकरणातला एकमेव साक्षीदार जो होता, ज्या गाडीत जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या होत्या त्या स्कॉर्पिओचा मालक मनसुख हिरन, त्याला कसं कळव्याच्या त्या रेती बंदरमध्ये बुडवून मारलं गेलं, हे आपल्या समोरचं जिथं जागतं उदाहरण. आता आपलं बिंग फुटणार आणि त्यामुळे आपला जामीन रद्द होऊन पुन्हा आर्थर रोडच्या त्या सार्वजनिक संडासासमोर सकाळ सकाळी रांग लावावी लागणार. या कल्पनेनं अस्वस्थ झालेल्या, आपली खासदारकी रद्द झाली तर विना सुरक्षा फिरावं लागणार या भीतीनं गारठलेल्या संजय राऊतांनी व्यंकटेशचा मनसुख हिरन केला असेल असं थेट बोलता येत नसलं तरी डॉक्टर swapna patkar यांनी मॅजिस्ट्रेटना थेट पत्र लिहून विनंती केली की अशा परिस्थितीत व्यंकटेश उप्पर या आरोपीच्या नावे अजामीनपात्र वॉरंट काढून त्याचा शोध घ्यावा. त्याचबरोबर संबंधित गुन्हा दाखल ज्या पोलीस ठाण्यात आहे त्या पोलीस ठाण्याला आदेश द्यावेत की सदर प्रकरणाचा सखोल पाठपुरावा करावा. त्यासोबत आजवरच्या या तपासातल्या ढिलाईबाबत त्यांना कारणे दाखवा नोटीसही द्यावी. संशयित आरोपीच्या जीवाला खासदार संजय राऊतांकडून धोका असल्यानं त्याच्याही सुरक्षेची काळजी घेतली जावी.
माननीय न्यायालय स्वप्ना पाटकरांच्या विनंतीपत्राचा विचार किती गांभीर्याने करेल हे येणारा काळच ठरवेल. पण तोवर तरी व्यंकटेश मरिअप्पा उप्परचा मनसुख हिरन झालेला नसावा ही भाबडी अपेक्षा आपण व्यक्त करूया, नाहीतर पुन्हा आहेच आपलं मारुती कांबळेचं काय झालं. तर मित्र हो, आपल्या आपल्या कथेतल्या मारुती कांबळेचं काय झालंय म्हणजे आपला तो व्यंकटेश मरिअप्पा उप्परचं काय झालंय हे mumbai police शोधून काढतीलच. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.